पिंपळस येथे धार्मिक कार्यक्रमाचा फ्लेक्स बोर्ड काही समाजकंटकांकडून फाडण्यात आल्याची फिर्याद प्रकाश रामदास पुंड यांनी दिली आहे. राहता पोलीस स्टेशन येथे आरोपी गौरव शामराव वाघमारे उर्फ नान्या, प्रफुल्ल राजेंद्र सोनवणे उर्फ गोट्या यांच्याविरुद्ध भारतीय न्यायसंहिता बी एन एस दोन हजार तेवीसनुसार फिर्यादीच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
कैलासवासी रामदास नाना पुंड तात्या यांच्या प्रथम वर्षश्राद्धाचा फ्लेक्स बोर्ड आठ बाय आठ साईजचा स्मशानभूमीच्या कोपऱ्याजवळ लावलेला होता.
सदरील तक्रार देण्यासाठी पिंपळस येथील ग्रामस्थांनी राहता पोलीस स्टेने स्टेशनला मोठी गर्दी केली होती.
चार तारखेला त्यावर गावातील ज्येष्ठ नागरिक सन्माननीय कैलासवासी Pandurang Kudale, सन्माननीय पांडुरंग रामा देवकर आणि स्वर्गवासी रामदास नाना पुंड आणि सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांची चर्चा करतानाची एक आठवण म्हणून त्यावर एक तो फोटो लावलेला होता.
R S twenty four Ramnath Sadaphal, Rahata.
आणि पिंपळस ग्रामपंचायत झाली ती एक आठवण व्हावी तात्यांच्या पुण्यस्मरणानिमित्त आणि साहेबांशी जे हितगुज करत होते ते सगळ्यांना दिसावं, त्याची स्मृती व्हावी म्हणून हा फोटो मी स्मशानभूमीच्या कोपऱ्याजवळ लावलेला होता. परंतु काही समाजकंटकांनी दिनांक एक एक दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजून त्रेपन्न मिनिट ते एक वाजेपर्यंत त्यांनी हा बोर्ड फाडण्याचा कार्यक्रम केला. सकाळी आमचे मार्गदर्शक नितीन भाऊ कापसे पाटील योगासाठी जात असताना त्यांनी हा प्रकार बघितला. सुनील लोंढे त्या ठिकाणी होते, त्यांनी तो बोर्ड विटंबना होऊ नये म्हणून काढून ठेवला, त्याचे फोटो वगैरे काढून ठेवले आणि तात्काळ त्यांनी मला फोन केला. नंतर ग्रामपंचायतकडे रीतसर अर्ज दिला आणि ते C C T V footage आम्ही घेतले. त्यात गावातील आरोपी निष्पन्न झालेले आहेत, एक अज्ञात आहे, दोन निष्पन्न झालेले आहेत. सोशल मीडियावर मी सर्व ते व्हायरल केलं तर मला बऱ्याच जणांचे फोन आले, सगळ्यांनी मला ते नावं सांगितले कोण होते, सगळ्या गावांनी त्यांना ओळखलं. एक आरोपी निष्पन्न होत नाही आहे. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी ते दोन ताब्यात घेऊन तिसरा कोण होता आणि त्यांना मदत करणारे जे दोन होते त्यांना कठोर कारवाई करावी. आणि पिंपळसमध्ये डॉक्टर बा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा आहे, तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात नव्हे तर असा पुतळा पिंपळसमध्ये आहे. उद्या काही गालबोट लागलं, यांनी काही प्रकार केला तर असंतोष निर्माण होऊन सुरक्षेचा प्रश्न उद्भवू शकतो. तरी मला पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी कठोरात कठोर कारवाई आरोपींवर करावी.